सर्वांना माझा नमस्कार. मी Kajal, इयत्ता नववीची विद्यार्थिनी आहे. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे समाजसुधारक सावित्रीमाई, अडथळ्यांच्या पार्श्वभूमीवर क्रांतीचा इतिहास. प्रेमाची अखंड तेवणारी ज्योत, त्यागाचा अविरत वाहणारा झरा, धैर्याची तळपती तलवार, हे गुण आहे जिच्या ठाई, ती स्त्री सावित्रीमाई, ती स्त्री सावित्रीमाई. खरंच देवानं घडवलेलं अतिशय सुरेख आविष्कार, नम्रता, शालीनता व सहनशीलता या त्रिवेणी संगमावर वसलेलं देवस्थान म्हणजेच सावित्रीमाई. सुखाच्या एका झुळकीने असंख्य परागकण उधळणारा एक निस्वार्थी फूल, वाळवंटेला फाडून आशेच्या एका किरणावर उगवणारा निवडुंग, प्रेमरूपी अमृताने अकंठ भरलेला सुवर्ण कलश म्हणजेच ती स्त्री सावित्रीमाई आपल्या शिक्षणाची आहे. सावित्रीबाई फुले या भारतातील स्त्री शिक्षणाच्या पहिल्या जननी होत्या. त्या एक समाजसुधारक, शिक्षिका तसेच कवयित्री होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला होता. सावित्रीबाई फुले यांनी भारतातील स्त्रियांच्या शिक्षणासाठी मोलाची कामगिरी बजावली होती. त्या काळात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, परंतु आपल्या या माईने या परंपरेला आव्हान दिले आणि मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला. ठोकरले तू परंपरेला, तोडले ते बंध जुने, आज यशाच्या शिखरावरती बांधती तोरणे, अहो बांधती ती तोरणे. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये सावित्रीबाईंनी पुण्यात मुलींच्या शिक्षणासाठी पहिली शाळा सुरू केली. या शाळेत मुलींसाठी त्यांनी स्वतः शिकवण्यास सुरुवात केली होती, परंतु त्यांच्या या कृतीला त्या समाजाने विरोध केला होता. हा विरोध केवळ शब्दांचाच नव्हता, तर दगड, शेण, चिखल फेकणे ह्यांसारख्या दहा कृतींचा होता. तरीही आपली ही माई डगमगली नाही हो, तर त्यांच्या कृतीमुळे समाजात स्त्री शिक्षणाचा पाया रचला गेला होता. सावित्री सावित्री तू सोसले दगड आणि धोंडे, मात्र इथे रोवले शिक्षणाचे झेंडे. किती भोगले किती सोसले, तरीही तिने शिकविले स्त्री शिक्षणाचे धडे. तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले, तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. एकोणीसाव्या शतकात ज्यावेळी भारतासारख्या रूढिवादी परंपरा असणाऱ्या देशात स्त्रियांना चूल आणि मूल एवढे स्थान होते, तिला समाजात कोणताही दर्जा नव्हता, अशा वेळी तिला शिक्षणाच्या माध्यमातून नवी दिशा, नवी संजीवनी देण्याचे काम या क्रांतीज्योती सावित्रीमाईंनी केले होते. या क्रांतीज्योती सावित्रीमाईंनी केले होते. सावित्रीचा घेऊन वसा यशाची गाठली शिखरे, परंपरेचा पिंजरा तोडून मुक्त झाली पाखरे, अहो मुक्त झाली पाखरे. सावित्रीबाई फुले ह्यांनी केवळ शिक्षणाच्या क्षेत्रातच नव्हे तर समाज सुधारण्याच्या अनेक क्षेत्रात महत्त्वाचे योगदान दिले होते. बालविवाह, बालविधवा ह्यांचा त्यांनी विरोध केला होता, त्यामुळे समाजाने त्यांच्यावर अनेक आरोप केले होते. ती माया, ती शक्ती, ती माया, ती शक्ती कोंडून ठेवली होती, मुक्त केले पिंजऱ्यातून श्रेष्ठ जगती सावित्री, अहो श्रेष्ठ जगती सावित्री. अहो तो काळ होता अस्पृश्यतेचा. दलितांसाठी त्यांनी लढे दिले, अस्पृश्यांच्या अन्यायाविरुद्ध त्यांनी वाचा फोडली. त्यामुळे समाज सुधारणेच्या चळवळीला चालना मिळाली. मात्र त्याचा परिणाम म्हणून समाजाने त्यांना बहिष्कृत केले. चौकटीतले होते जगणे अस्पृश्यांच्या कपाळी, चौकटीतले होते जगणे अस्पृश्यांच्या कपाळी, पंख दिले सावित्री माईने, अहो पंख दिले सावित्री माईने, उडना त्यांना विशाल नभांगणी, दूर केली अस्पृश्यता, धन्य ती क्रांती ज्योती, अहो धन्य ती क्रांती ज्योती. समाजात स्त्री पुरुष समानतेचा विचार प्रत्यक्ष कृतीतून आणला सावित्रीमाईने. त्यांनी अनेक कष्ट सहन केले, परंतु आपले ध्येय सोडले नाही. त्यांच्या कृतीमुळे भारताला नव्याने घडविण्यास मदत झाली होती. समाज सुधारणेसाठी त्यांनी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले होते. त्यांचे विचार हे आजही प्रेरणादायी आहे. समाज सुधारणेच्या दृष्टीने त्यांचे जीवन हे एक आदर्श आहे. पुरुषांच्याच बरोबरीने स्त्रियांना मिळवून दिला स्थान, वाढविला जगती स्त्री वर्गाचा सन्मान, अहो स्त्री वर्गाचा सन्मान. सावित्रीबाईंच्या कार्याचं, विचाराचं आजही भारतीय समाज जीवनावर फार मोठा प्रभाव आहे. अनाथांची ती आई झाली, अस्पृश्यांची माय झाली, कुटुंबाकडून बहिष्कृत झाली, तरीही सती प्रथा, विधवांचे केशवपण यांविरुद्ध त्यांनी आपली लढाई चालूच ठेवली होती. कितीतरी स्त्रियांना त्यांनी सतीप्रथेपासून वाचवले, कितीतरी विधवांचे त्यांनी केशवपण रोखले. तसेच पुनर्विवाहाचा कायदा व्हावा ह्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यामुळे समाजाने त्यांना घर सोडण्यासाठी प्रवृत्त केले, तरीही त्या डगमगल्या नाही हो, तरीही त्या डगमगल्या नाही हो. ज्योतीची तू ज्ञान ज्योती, खरी खुरी तू क्रांती ज्योती, अनिष्ट रूढींना ठेचुनी प्रकाशले नारी जगती, अहो प्रकाशले नारी जगती. सावित्रीबाई फुले हे एक उत्तम कवयित्री व लेखिका होत्या. त्यांनी काव्य फुले, बावनकाशी सुबोध रत्नाकर यांसारखी काव्य संग्रह लिहिले होते, ज्यातून जनजागृती झाली. ज्ञान, शिक्षण हे किती महत्वाचे आहे हे त्यांनी त्यातून समाजाला सांगितले होते. अंधश्रद्धा विरुद्ध त्यांनी आवाज उठवला होता. अंधश्रद्धेमुळे बळी जाणाऱ्या शेळी, मेंढे ह्यांवर त्यांनी प्रखर प्रकाश टाकला होता. अंधश्रद्धा निर्मूलन ही काळाची गरज आहे हे त्यांनी समाजाला आपल्या लेखणीतून पटवून दिले होते. हाती घेतली तुम्ही लेखणी, नवचेतना आली जीवनी, अंधश्रद्धा निर्मूलनाचा वसा देऊनी, प्रकाशले ज्ञान जगती, अहो प्रकाशले ज्ञान जगती. प्लेगच्या साथीमध्ये इतरांना मदत करताना त्यांनाही प्लेगने ग्रासले व दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. तेज कार्याचे झळके तुमच्या, तेज कार्याचे झळके तुमच्या इतिहासाच्या प्रत्येक पानी, धन्य ती क्रांती ज्योती, धन्य तू सावित्री माई, हृदय अजरामर तुमची कहाणी, हृदय अजरामर तुमची कहाणी. Rashtra Seva Dal, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन तसेच ब्लॉसम चिल्ड्रन सेंटर यांच्या त्रिवेणी संगमाने व दांडेकर महाविद्यालय यांच्या सहकार्याने व्यक्त होण्याचा मान मिळाला. आज सावित्रीच्या या लेखीना खरोखरच आपण जाणल्या वेदना आणि स्त्री सन्मानाच्या वाटा. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.